नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि मुलांना काही ना काही नवीन खायचं असते. सारखं सारखं बाहेरचं तर देता येत नाही, म्हणून मी आज मस्त अशी एक चटपटीत आणि झटपट रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बटाटे कट करून घेतले आहेत आणि ते आपण काय करायचं आहे, बर्फाच्या पाण्यात धुवायचे आहेत. फक्त ही प्रोसेस माझ्याकडून स्किप झालेली आहे व्हिडिओ करायचा. सो मी इथे बर्फाच्या पाण्यात बटाटा धुवून घेतलेला आहे. आता तो स्वच्छ कोरडा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. कॉटनच्या रुमालावर किंवा कपड्यावर आपण ते अशा पद्धतीने स्वच्छ सुकवून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल तेल मीडियम गरम करायचं आहे, जास्तच गरम करायचं नाही. तेलात बटाटा घातला की त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. सो मंडळी, ही सिक्रेट इंग्रेडियंट्स घातल्यानंतर अगदी मॅगडीमध्ये मिळतात तसे सेम होतात. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. मस्त असं मीडियम फ्लेमवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लॉवर टाकल्याने एक लेअर आली आहे बटाट्यावर. हे पहा मंडळी, तुम्हाला दिसतच असेल. मस्त असे कुरकुरीत होतात हं मंडळी कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे. सो मंडळी, दोन ते तीन बटाट्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर भरपूर होतो. ते आठ मिनिटानंतर मंडळी मस्त असे कुरकुरीत बटाट्याचे काप होतील. हे पहा तुम्ही, फ्रेंच फ्राईज तळून तयार झालेले आहेत आणि त्याच्यावरची लेअरसुद्धा बघा, अगदी मॅगडीसारखे ते दिसतसुद्धा आहेत. हे पहा, सात ते आठ मिनिटानंतर मंडळी मस्त असे फ्रेंच फ्राईज तळून तयार झालेले आहे. आता आपण त्याला एक मॅगडीसारखा ट्विस्ट देऊया. सो मंडळी, इथे मी एक चमचा पेरी पेरी मसाला घातलेला आहे. तो अशा पद्धतीने मिक्स करा, हाताला नाहीतर चटके बसतील, गरम असतानाच ते मिक्स करायचं आहे. तर तयार आहे आपला मस्त असं पेरी पेरी मसाला फ्रेंच फ्राईज. आहे की नाही सोपी रेसिपी? आणि बाहेरचे द्यायची मुलांना गरज पडणार नाही, घरच्या घरी खूप छान अशी मस्त रेसिपी आहे. तर मंडळी, ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.